नाबालिक मुलीवरती व्हिडिओची धमकी देत 7 नराधमांनी अक्षरशः बलात्कार केलेला आहे. मित्रांनो, कल्याणमधील ही घटना kalyan शहराला हादरून टाकणारी ही घटना, बारी बारीने या मुलांनी तिच्यावरती बलात्कार केला. मित्रांनो, घटना काय आहे, पूर्ण घटनाक्रम काय आहे याच्याबद्दल आपण जाणून घेऊया. माझं नाव आहे विकास आणि स्वागत आहे तुमचं इन्फो विथ विकीमध्ये. मित्रांनो, घटनाची सुरुवात जी होती ती मार्च महिन्यापासून ते मार्चमध्ये सदरील नाबालिक मुलगी व बालिक मुलगा हे एकमेकांना भेटले, दोघांची मैत्री झाली, मैत्री ही प्रेमामध्ये बदलली आणि याच्यामधनं मित्रांनो मुलांनी तिचं जे फायदा उचलायला सुरुवात केली. म्हणजेच काय मित्रांनो, मुलाने तिला लॉजवरती बोलवले. त्याच्यानंतर मित्रांनो त्यांचं जे लैंगिक संबंध त्याच्यामध्ये घडून आले होते त्याचा सिक्रेटली याने व्हिडिओ काढला. मित्रांनो, व्हिडिओ काढून झाल्यावरती, हे सर्व संबंध झाल्यावरती त्यांनी हा जो व्हिडिओ आहे तो तिच्या मित्रांना दाखवला आणि इथनंच मित्रांनो हे 7 नराधम तयार झाले. मित्रांनो, दुसऱ्यांनी अक्षरशः तिला धमकी दिली, जर तू माझ्यासोबत लैंगिक संबंध ठेवले नाही तर तुझा हा व्हिडिओ आम्ही समाजामध्ये व्हायरल करू. या धमकीला बळी पडत त्या मुलासोबत तिने संबंध ठेवले. त्याच्यानंतर तोच व्हिडिओ तिने त्या मुलाने दुसऱ्या मुलाला शेअर केला होता. अशा 6 ते 7 मुलांसोबत हा व्हिडिओ शेअर झाला होता. मित्रांनो, सदरील नाबालिक मुलगी जी आहे ती घाबरून या मुलांच्या जाळ्यामध्ये अडकत गेली. या सर्वांसोबत तिने संबंध ठेवले. त्याच्यानंतर घटना अशी घडली की मुलीचे जे वडील आहेत त्यांचे कोणी रिलेटिव्ह आहेत त्यांना ह्या मुलीचा जो व्हिडिओ आहे यांनी अक्षरशः हा व्हिडिओ पसरवला होता अक्षरशः सर्व लोकांना, आणि हा व्हिडिओ जो आहे त्या मुलीच्या पाहुण्याला लागला हातामध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ हाताला लागल्यावरती त्यांनी तिच्या वडिलांना डायरेक्टली दाखवले. मित्रांनो, वडिलांनी मुलीला जा विचारलं की ह्या सर्व गोष्टी काय आहेत, तर सर्व गोष्टी त्या मुलीने तिच्या वडिलांना सांगितल्या. याच्यामध्ये मित्रांनो पोलीस केस फाईल झालेली आहे, 7ही नराधमांना अटक केलेली आहे. आजूबाजूच्याच एरियामधले आहेत काही मित्रांनो, 22-22 25-25 वर्षाचे हे टोनगे आहेत. मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर जो संबंधित लॉज मालक आहे त्याच्यावरती कारवाई होणं देखील गरजेचं आहे, कारण नाबालिक मुलींना आतमध्ये एंट्री देणं आणि त्यांनी कशी दिली हा देखील प्रश्न उपस्थित होतोय. कारण मित्रांनो, जर पाहिलं तर कुठल्याही हॉटेलमध्ये गेल्यावरती तुम्हाला एक एज कंडिशन असते, त्याच्या पुढेच तुम्हाला एंट्री भेटते, परंतु इथे नाबालिक मुलगी असताना देखील त्यांनी एंट्री दिली. त्यामुळं मित्रांनो या गोष्टीचा जरा चौकशी जोरात होणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, त्या मुलीला न्याय भेटला पाहिजे. ती ज्या गोष्टीतनं चाललेली आहे, जी घाबरली आहे ती मुलगी, ज्या डिप्रेशनमध्ये ती असेल, तिचं नाव जे खराब झालं याच्यामधनं तिला बाहेर काढण्याचं काम हे होणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, असे नराधमा हे प्रत्येक शहरात आहेत, प्रत्येक राज्यात आहेत. यांना फक्त एकच इलाज आहे, एकतर एन्काउंटर आणि नाहीतर असा एन्काउंटर करा किंवा असा मारून टाका, चौकामध्ये फाशी देऊन यांना अक्षरशः यांचा संपूर्णच टाका यांना. मित्रांनो, तुम्हाला या घटनेवरती काय वाटतं तुम्ही देखील कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद.